त्यांच्या राजांचं नगभर आहे ते हातभर सांगतात, आपल्या राजाचा आभाळभर आहे सांगायला आपण कमी पडतो. म्हणजे असं म्हटलं जातं की ग्रेट 17 इन the world ज्या राजांची नावं घेतली जातात, म्हणजे अगदी ज्युलियस सीझर पासून, नेपोलियन पासून अशा ग्रेट 17 इन the वर्ल्डची नावं घेतली जातात. पण Chhatrapati Shivaji Maharaj was the only king who was not born as a king. ते राजे म्हणून जन्मले नाही. Who never betrayed anyone to become a king. ज्यांनी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसून राज्य मिळवलं नाही. He sworn himself as a king. त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला. आणि when he passed away, till that time he was a king. जेव्हा ते अनंतात विलीन झाले तेव्हाही ते राजे होते. सांगायला हा प्रत्येक माणसाला अभिमान वाटला पाहिजे की जगातल्या 17 जे ग्रेट म्हणवले जातात त्यातला एकही जण या क्रायटेरियावर महाराजांच्या समोर उभा राहू शकत नाही.